नमस्कार मित्रांनो, मी आशिष पोटभरे मनापासून स्वागत करतो आपलं दैनिक पशु बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सविस्तर बैल बाजाराचा व्हिडिओ बघूया. चला का वापस? विकले नाहीत का बाबा? व्यापारी हो का? व्यापारी हो. बरं बरं, काय सांगला ह्या जोडीचे? एकतीस मागितले नाहीत का? कितीला? एक दहाला. कितीपर्यंत द्यायचे आपल्याला? पंधरा पस्तर द्यायचेत का? पंधरा. नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी नव्याण्णव बासष्ट तेहतीस.
हां हां. गाव कोणतं आहे?
शल्ला.
शेलाळचे. हाव.
हम्म.
नाव सांगा तुम नाव.
चिखले. संतोष चिखले.
बरं बरं, ते तिथं शेलाळाला बी आलं तर होईल की चौदा.
हा होते.
वडा की बैल इकडं जरा बघू द्या लोकाला पाय बिय जरा. शांत आहेत का बैल? झोपलेले आहेत का?
नाही, दोन हाणला.
दोंडे हाणलेले आहेत फक्त. अलीकडचे एक साठ. दोन्ही बी शेला गावचे आहेत. नंबर दिलाय की? बरं मित्रांनो बघा, आदत गोरे आहेत, एक नंबर आहेत.
दात लावले नाही ते.
दुसऱ्या बाजारात खूप जास्त किंमत सांगत आहेत. काकांनी खूप कमी किंमत सांगितलेली आहे. आणि बैल झोपलेले आहेत फक्त, उभा टाकून काय काम करत नाहीत का नाही. खरं बोलून द्यायचं जे आहे ते. हां हां, दोंडे हाणलेले आहेत. बैलगाडीला बुजत तर नाहीत की? ठीक सांगला दाम कमी होते की?
काय तर कमी जास्त करून
बर बर, चालते. कोणाला घ्यायचं असेल तर मित्रांनो संपर्क साधा आणि मामाकडून बैल घ्या. कलर बघा, एक नंबर आहे.
आमची बी काही नाहीत बघा.
ह्याचे किती सांगला?
घेतो
सांग. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगलं, त्याला पंच्याहत्तरला मागला.
केवढ्याला मागायले तर? आपली काय आशा आहे मग?
अजून एक दोन.
अष्ट्याहत्तर पस्तोर.
हा
नंबर सांगा तुमचा.
घ्या double nine six double zero
Double nine double six double zero.
double nine six double zero eight four zero five seven.
हां, कुठले आहेत बैल?
Narged शेत बैल.
व्यापारी हाव.
हा व्यापारी.
कडदातार आलेले आहेत बैल.
आलेले काहीच नाही आता.
ह्याचं काय विचारायची गरज नाही, गाडीला चलते कसं.
कशाला बी लावा
असले कामाला बैल साहेब कोणती बोलो.
हा, कसं बी करा, कामासाठी नंबर एक चलते.
चला.
नाव काय भैया?
एक नंबर.
हा
माझं नाव शाकीर आहे.
बरं बरं आहे बाजार,
बाजार काय असं थंडगार आहे तेवढा पाय.
नाही थंडाचाच भाऊ.
पण महाग बी झालेत बैल, गाई ठेवणार झालेत लोक म्हणून.
कोण शेतकरी वडिलाला हो म्हणजे.
तरी पण कसं आहे इथं कमी सांगाले दुसऱ्या बाजारापेक्षा, हळीला वेळीला जास्त सांगालेत लय किंमत.
चला हाळीला एक दहा म्हणते त्याची.
हा मित्रांनो, भाव खूप कमी आहे. उदगीर बाजारला बैल घेण्यासाठी नक्की एकदा भेट द्या. आणि जनावरं बी खूप चांगले आलेले आहेत. इथं जोडी दिसत आहेत, चांगले जनावर आले. बाजार तेवढा भरलेला नाही का घरला गेलेत काय माहीत. काका शेतकरी हा का व्यापारी हा?
शेतकरी हो.
बरं, वडा की बैल जरा असे.
जरा वडा रामभाऊ.
जाऊ द्या पुढे, इकडे पुढे जाऊ द्या.
कुठे जाऊ द्या.
ए
नमस्ते.
बाय थोडं इकडे सारखा हट घ्या फिरून. किती आहेत दाताला?
चांगले आहेत गोऱ्या. काय सांगायला किंमत?
एक लाख साठ.
एक लाख साठ हजार. मागायलीत का?
मागून एकवीस पर्यंत.
एकवीस पर्यंत.
एक पंचवीस.
आपल्याला किती तीस पर्यंत द्यायचे तर?
हा तीस पंचवीस.
पण सव्वाला द्यायचे तर. नंबर एक जोड आहे की हो. सगळं काम केलेलं आहे का?
सगळं काम करतो.
गाडी बिडीला चलतात का? बुजत नाहीत की?
गाडीला जरा बसते जनावर म्हणजे.
झुपले नाहीत का गाडीला?
हा गाडीला झोपून आपण एकनाला सगळे चालतात.
बरं बरं, खरं सांगायला म्हणा की.
हां शेतकरी आपण काय आपण काय नंबर काय ते मामालाच माहीत आपल्या.
शेतकरी हो का? नंबर सांगा. बरं, घरच्या गायच्या आहेत का?
घरच्या नाही तर आपण घेतलेत हळीमध्ये.
हळीमध्ये का?
हम्म.
हळीपेक्षा किंमत इथं लई ठीक आहे. दादा नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच एकतीस सोळा अठ्ठावीस.
हां, गाव कोणतं?
उदगीर.
नाव आणि आडनाव सांगा तुमचं.
बालाजी तुळशीराव अनंतवाळ.
बरं बरं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून कुणी आलं तर काही होईल की कमी एकवीसपर्यंत?
देऊत ना, होतील होतील होतील.
चालते, धन्यवाद काका.
होतील, देऊ देऊ देऊ.
हो हो, आम्ही अहमदपूरचे आहो.
कोणत्या गावचे हो तुम्ही? अच्छा, गाव कोणतं अहमदपूरमध्ये?
हां, गाव अहमदपूरच. हां, तुमचा आहे का जोड बाबा? बाबा बाबा बोलत नाही मित्रांनो. जोड दिसायला इथं बाबाचा उन्हात बांधलेला. बाबा निवांत बसलाय तिथं बैल विकनात म्हणून. नमस्कार, कुणाचा आहे गोर? कुठं आहेत मालक ह्याचे? मालक दिसत नाहीत मित्रांनो जवळ. लाल कंधारी कुणाचा आहे जोड?
हे त्याच मालकाचे.
व्यापारी हो का दादा? काय सांगणार ह्या जोडीचे?
एक पंधरा सांगला.
मागला आलेत का?
मागलाले नव्वद पंच्याण्णवला.
केवढ्याला?
सहा सहा सात दोन.
एक सहा दात, सहा सहा दात आहेत दोन्ही बी. कामाचं काय ताण नाही, सगळे काम करतात, गाडी बिडी सगळं.
बिलकुल काम कोणचं बी
त्याचे पाय फिरलेला आहे का ते थांबलाय तसं?
नाही नाही थांबलाय तसा भिवून.
बरं बरं, नंबर सांगा तुमचा.
नंबर मला याद नाही.
गोरे चांगले दिसायले तिकडं. नंबर नाही का? नाव काय म्हणला तुमचं बाबा?
शेख सादक.
बरं, शेख सादिक बाबाचे दावण आहे मित्रांनो. इथं गो गोरे दोन चांगले दिसत आहेत. ते बैल खूप मोठे दिसत आहेत. बघा हे गोरे. तर ही एक ढवळा आणि एक देवणी आहे. चांगले गोरे आहेत. हे कुणाचं आहे बैल? कुठं गेलीत की मालक कोणी जवळ नाही. आपली आहे का जोडी?
हां पंच्याण्णव.
काय सांगायला किंमत?
हां.
पंच्याण्णव का? मागायलीत का? फोनवर व्यस्त दिसायलेत. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.